जीआर रद्द होताच चंद्रपुरात मनसेचा जल्लोष. महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचा आदेश मागे घेतला. महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचा अध्यादेश रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर चंद्रपुरात मनसे कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी करून मिठाई भरवत या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. मराठीच्या मुद्द्यावर या हिंदी सक्तीचा जीआर रद्द करण्याच्या मागणीसाठी पाच जुलै रोजी मुंबई उबाठा सेना आणि मनसे असा संयुक्त मोर्चा आयोजित करण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं आधीच जीआर रद्द करून ही मागणी पूर्ण केली. हा मराठी एकजुटीचा विजय असल्याची भावना मनसे नेत्यांनी याप्रसंगी व्यक्त
मराठी भाषेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमित साहेब ठाकरे यांचा.
हिंदी सक्तीचा जीआर महाराष्ट्र शासनाने रद्द केल्याबद्दल तसेच मराठी एकजुटीचा आणि महाराष्ट्राच्या मराठी अस्मितेचा विजय झाल्याबद्दल आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना चंद्रपूर तर्फे आम्ही मनसैनिक मनसैनिकांच्या वतीने आतिषबाजी करत व जनतेला पेढे भरवत आम्ही आनंदोत्सव साजरा केला. आज मराठी माणसाने आणि सर्वपक्षीय मराठी नेत्यांनी जे एकजूट दाखवली आणि त्याच्यासमोर हे माजूरड सरकार हे झुकलेलं आहे, हे सगळं आपण जनतेने बघितलेलं आहे. असाच एकोपा या पुढील सगळ्या विषयांमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने एकत्र यावं व या सरकारला बरोबर वाट दाखवावी याकरिता आम्ही सगळेजण महाराष्ट्र सैनिक एकत्र झालेलो आहोत.
काही दिवसापूर्वी राज्य सरकारने प्राथमिक शाळेला हिंदी सब्जेक्ट हा सक्ती केलेली होती, तर त्याचा विरोध सर्वप्रथम सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केलेला होता व त्यांनी या मुद्द्याला रेटून धरलं, पाठपुरावा केला, सगळ्या गोष्टी केल्या, तरीही सरकार झुकेना. परंतु मग राजसाहेबांनी मुंबईला एक महाराष्ट्र लेवलचा मोठा मोर्चा उभारला होता. त्याच्यामध्ये सर्व मराठी कलाकार, साहित्यकार, सर्व मराठी नेते, सर्व सगळे म्हणजे पूर्ण महाराष्ट्र एक उठला. त्याच्यामुळे या आजच्या मुजोर सरकारला कुठेतरी झुकावं लागलं व हिंदी सक्तीचा जो विषय होता तो जीआर त्यांना कॅन्सल करावा लागला. हा संपूर्ण यश संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी प्रेमिकांचं यश आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा यश आहे, सन्माननीय राजसाहेबांचा यश आहे. त्याच गोष्टीला घेऊन आज आम्ही चंद्रपूर जिल्ह्याच्या वतीने जटपुरा गेट इथे आतिषबाजी करून व पेढे वाटून लोकांना गोड तोंड करून आम्ही इथं जल्लोष साजरा केलेला आहे. याच्यापुढे बी अगर महाराष्ट्राच्या हिताकरिता जो कोणता निर्णय राहील, सर्व मराठी महाराष्ट्रीयन आपल्या प्रेमींनी एकत्र व्हावे एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
केली. बातमीदार जितेंद्र मशारकर, चंद्रपूर.